आपण आज अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत की नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली आणि विधानसभेमध्ये पालघर जिल्हा हा पूर्ण महाराष्ट्रात ढवळून निघाला. तर या निवडणुकीचे विशेष काय, तर अशा आपण व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी आपले आपले आयुष्य या तालुक्याला दिले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते राजकीय नसून सामाजिक कार्यातून राजकारणामध्ये आले. त्याचे कारण ते गोरगरिबांचे कैवारी म्हटले तरी वावगे ठरू नये. एका संघटनेच्या माध्यमातून 80 ते 82च्या दशकामध्ये त्यांनी सर्वसामान्य आणि गोरगरिबांसाठी एक संघटना काढली. हे नाव आपल्यासाठी मी सिक्रेट आतापर्यंत यासाठी ठेवले की या तालुक्याला त्यांचे फार मोठे योगदान आहे. तर या महान व्यक्तीचे म्हणूया, कारण दीनदुबळ्यांचा किंवा आपण जे आपण बंदिस्त म्हणतो असा आंतरराष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळाला. तर तो पुरस्कार कोणता, हा विजय कसा मिळाला आणि त्यांचे स्वप्न काय होते, हे स्वप्न मी एका पुढील मुलाखतीच्या एका टप्प्यावर ते स्वप्न विचारणार आहे, कारण ते स्वप्न त्यांचे अधुरे राहिले तर ते पूर्ण कोणी केले, असे आपले श्रमजीवी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष वसईचे माजी आमदार विवेक भाऊ पंडित, विवेक भाऊ पंडित यांच्याकडून आपण प्रत्यक्ष जाणून घेऊया. तर भाऊ, प्रथम अभिनंदन, स्वागत.
नमस्कार.
तर काय सांगाल आपण या घडामोडीनंतर ऐतिहासिक विजय म्हणून महाराष्ट्रातला?
आपला प्रश्न खूप मोठा आहे, म्हणजे प्रश्न छोटा आहे पण त्याचं उत्तर खूप मोठं आहे. जी लढाई आता जिंकली 2024ला, मी असं म्हणेन की त्याची सुरुवात ही 1995ला झाली. पूर्ण वसईचा इतिहास सांगायचं म्हटलं तर खूप मोठा आहे, परंतु हा तालुका हा प्रामुख्यानं समाजवादी विचारांचा तालुका राहिलेला आहे. आणि या तालुक्याचं एक वैशिष्ट्य आहे की एक वेगळ्या पद्धतीचा बंधुभाव या तालुक्यामध्ये आहे. इथे मराठी संस्कृती आहे. स्वातंत्र्यानंतर बराच काळ म्हणजे अगदी 77 सालापर्यंत या ठिकाणी काँग्रेसची राजवट राहिली. मध्ये 57 साली संयुक्त महाराष्ट्राचा लढा जेव्हा झाला त्यावेळेला समाजवादी पक्षाचे संयुक्त महाराष्ट्र समितीतर्फे प्राध्यापक सगो वरटी या ठिकाणाहून निवडून गेले होते वसईत, आणि ते एक अतिशय कणखर असं नेतृत्व वसई तालुक्याचं होतं. त्यानंतर भाऊसाहेब वर्तक, ताराबाई वर्तक असे प्रतिनिधित्व केलं. दरम्यानच्या काळामध्ये वसई विरारमध्ये जी एक गुंडगिरी आणि आंतरराष्ट्रीय स्मगलिंगच्या टोळीशी संबंधित असणारी टोळी सक्रिय झाली भाई ठाकूर, दाऊद इब्राहिम गँगचे हस्तक, त्यांचे बंधू राजकारणामध्ये आले. ते युवक काँग्रेसचे अध्यक्ष झाले. तेव्हा आधीची काँग्रेस जी होती ती पूर्णपणे बदलली आणि त्याच्यावरती यांनी कब्जा केला आणि ते युवक काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून त्यांना नेमलं गेलं. शरद पवारांनी नेमलं त्यांना आणि ते निवडून आले. त्यानंतर ते टाडामध्ये गेले. त्यानंतरची जी निवडणूक होती ते 95ला मी अपक्ष म्हणून लढलो. हरित वसई संरक्षण समितीचे <clears throat> निर्माते आणि प्रेरणास्थान रेव्हरंड फादर डिब्रेटो, फ्रान्सिस डिब्रेटो यांची खूप इच्छा होती आणि मी त्या दृष्टीने त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो. विजय तेंडुलकरांनी ती निवडणूक लढवावी अशी आमची इच्छा होती, परंतु त्यामध्ये काहींनी खोडा घातला आणि शेवटी मला उभं राहावं लागलं. मी सर्व इतिहासात जात नाही, परंतु खूप कमी लोक त्यावेळेला माझ्या साथीला राहिले. 3 वेळा ती निवडणूक मी दहशतवाद या मुद्द्यावर जे सेशन यांच्याकडे तक्रार केली त्याच्यावर पुढे ढकलली गेली,
TNC sir.
TN Seshan. आणि त्यानंतर ज्या वेळेला TN Seshan यांनी एक चौकशी अधिकारी म्हणून विभागीय आयुक्तांना नेमलं, गोबा पिंगुळकर, तेव्हा दहशत आहे की नाही याची चौकशी त्यांनी करायची होती. त्यावेळेला माझ्या बाजूने मी काही साक्ष दिल्या दहशत आहे याबद्दलची, आणि दहशत नाही हे सांगायला प्रचंड मोठा क्यू, प्रचंड मोठी रांग ही उभी होती, ज्यामध्ये सर्व धर्मांचे धर्मगुरू होते, प्राध्यापक होते, शिक्षक होते, वकील होते, सर्व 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 स्तरातले लोक होते. आणि ते प्रत्येक जण जाऊन पिंगुळकरांना हे सांगत होते की इथे दहशत नाही. 4-5 लोकांच्या म्हणणं ऐकल्यानंतर निवेदनं त्यांच्या लक्षात आलं पिंगुळकरांच्या, आणि ते विचारू लागले की तुम्ही दहशत नाही हे सांगायला आलेले आहात ना, तुम्ही दहशत नाही हे सांगायला आलेले आहात ना. आणि त्यांनी ती चौकशी, त्यांनी अहवाल पाठवला की इथे इतकी दहशत आहे की दहशत आहे हे सांगायलाच लोक तयार नाहीत, दहशत नाही हे सांगायला इतक्या मोठ्या प्रमाणात लोक येतात, याचा अर्थ किती दहशत आहे हे पहा. 3 वेळा ती निवडणूक पुढे ढकलली गेली.
खूप गाजली महाराष्ट्रामध्ये, कदाचित तो इतिहास असेल. आणि मला 15,000 मतं त्यावेळेला मिळाली अपक्ष म्हणून. मी शिवसेनेच्या लोकांना सांगत होतो की तुम्ही शिवसेनेचे असाल तर शिवसेनेच्या उमेदवारांना मत द्या. शिवसेनेचे उमेदवार त्यावेळेला दीपक गवाणकर होते. काँग्रेसचे असाल तर अरुण पाटील, कारण त्यांना काँग्रेसमधून यामुळे हकललं गेलं होतं. आणि अरुण पाटील हे काँग्रेसचे उमेदवार, त्यानंतर मग यांना काँग्रेसमधून हकलण्यात आलं आणि ते अपक्ष झाले. तर अरुण पाटील, त्यांना मी अरुण पाटलांच्याही स्टेजवरून जाऊन तुम्ही काँग्रेसचे असाल तर काँग्रेसला द्या, मला नाही दिली तरी चालेल, परंतु माफियांना देऊ नका, असा प्रचार मी करत होतो. बाकी माझा वसईशी फारसा संबंध नव्हता. मी आदिवासी भागात काम करणारा एक कार्यकर्ता होतो, परंतु वसईच्या दहशतवादाच्या विरोधी बोललं पाहिजे म्हणून मी जातो. त्यानंतर मी 2000 साली काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि वसईत काँग्रेस वाढायला लागली. 2004ला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनी माझ्या डोळ्यासमोर, मी काँग्रेसचा सामाजिक न्याय विभागाचा अध्यक्ष होतो राज्याचा, सुशीलकुमार शिंदे आणि कृपाशंकर सिंग हे टिळक भवनमधून गोविंदाच्या घरी जायला निघालेले माझ्या डोळ्यांनी पाहिलं. आणि ते प्रियांकाचा फॅन होता गोविंदा, तर गोविंदाला उमेदवारी द्यावी म्हणून त्याच्या घरी जाऊन यांनी विनवणी केली. हे काही मला रुचलं नाही, कारण तो दाऊद इब्राहिम गँगचा एंटरटेनर म्हणून प्रसिद्ध होता आणि काँग्रेसचे दोन नेते इंदिरा गांधी आणि राजीव गांधी हे दहशतवादाचे बळी होते. तर अशा उमेदवाराला आपण पाठिंबा देऊ शकत नाही हे मी जाहीरपणे सांगितलं. ते त्यावेळेला मोठ्या चॅनलने प्रसिद्ध केलं. त्यावेळेला गोविंदांनी मी सर्व तपास सर्व सांगत नाही, उभं राहायला नकार दिला. मग जे आमचे अध्यक्ष होते प्रदेशचे गोविंदराव आदिक, त्यांच्यावर खूप दडपण आलं आणि मी जाऊन समजावलं पाहिजे म्हणून माझ्यावर दडपण आलं. मी खूप प्रयत्नानंतर पक्षाच्या अध्यक्षांचा आणि गोविंदा सांगितलं की बाबा मी बोललो, तुम्ही उभे राहा, काँग्रेसला तुमची गरज आहे. तेव्हा एक अट त्यांनी घातली की मी त्यांचा प्रचार सुरुवात केली पाहिजे, प्रचाराची सुरुवात माझ्या हस्ते झाली पाहिजे. तीही मी मान्य केली. मी पालघरला गेलो, माझ्या हस्ते नारळ फोडला. वसईला आलो, वसईलाही भाषण केलं. आणि वसईच्या भाषणानंतर गोविंदा निघून गेल्यानंतर मी पत्रकार परिषद घेऊन मी काँग्रेस सोडत असल्याचं सांगितलं. मी काँग्रेस सोडली, प्रचार केला, माझा शब्द पाळला. त्यावेळेला माननीय बाळासाहेब ठाकरेंनी मला बोलावून घेतलं आणि ते म्हणाले की तुझी गुंडांच्या विरोधी जी लढाई आहे त्यात मी तुला साथ देईन, माझ्याबरोबर ये. आणि मी काँग्रेस शिवसेनेमध्ये गेलो.
मला हेही सांगायचं आहे की मी त्यावेळेला दामू शिंगडा हे माझ्याबरोबर तुरुंगात आले होते आणि ते इथे खासदार होते, म्हणजे उभे होते. मी त्यांना बाळासाहेबांना सांगितलं की मी येतो आता, मी रामभाऊंचा प्रचार करेन, पण मी दामू शिंगडांच्या विरोधी प्रचार करणार नाही.
राम नाईक.
रामभाऊ नायकांच्या बद्दल मी प्रचार करीन, परंतु मी यांचा प्रचार करू शकणार नाही दामू शिंगडांच्या विरोधी, कारण ते माझ्याबरोबर तुरुंगात आलेले, लढलेले आहेत आणि आता वेळ ही वेळ आहे जेव्हा ते उभे आहेत. त्याला बाळासाहेबांनी मान्यता दिली. मी रामभाऊंचा प्रचार केला. स्वाभाविक रामभाऊ त्यावेळेला अपयशी ठरणार हे उघड होतं, कारण गोविंदांनी वेगळ्या पद्धतीची रणनीती होती. त्यानंतर मी वसईची गावं महापालिकेमध्ये घेण्याचं काँग्रेस सरकारने ठरवलं. 2009ला लोकसभेची निवडणूक झाली, त्यावेळेला बळीराम जाधव बहुजन विकासचे निवडून आले आणि त्यात त्याच्या काँग्रेसला पाठिंबा देण्यासाठी अशोक चव्हाण हे बळीराम जाधवना घेऊन दिल्लीला गेले आणि त्याच्या बदल्यात महापालिकेमध्ये गावं जी आहेत ती गावं घेऊन महापालिका स्थापन करण्याचा निर्णय झाला. 29 गावं, 35 गावं होती एकूण. त्या प्रश्नावर गावं वाचली पाहिजेत, जी राक्षसी महत्वाकांक्षा होती त्यात त्या गावांनाही समावेश त्यांनी केला आणि ती महापालिका जाहीर केली. त्याच्या विरोधी मोठं आंदोलन पेटलं, त्याचं नेतृत्व मी केलं, उपोषणं केली आणि विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर स्वाभाविकपणे लोकांनी माझ्या नावाचा विचार केला.
हा, वसईमध्ये जे झालं त्या मोर्चावर काय हल्ला वगैरे झाला का?
त्यावेळेला सुरुवातीलाही झाला.
हा,
त्यानंतर 2009ला मी अपक्ष उभा राहिलो, पण तो सर्व पक्षांनी मला साथ दिली.
नारायण मानकर उभे होते.
त्यावेळेला नारायण इथे ठाकूर उभे राहिले नाही,
नाही, ते काहीतरी एक प्रकरण झालं वाघोलीत.
वाघोलीला झालं, त्या प्रकरणात जाऊ नये.
हा, त्यात जायचं नाही, परंतु नारायण मानकर तुमच्या विरोधात उभे होते आणि तुमचा भरपूर विजय झाला.
पण हा नारायण मानकर राहिले आणि मी तिथून 2009ला निवडून आलो, पण तो हितेंद्र ठाकूर नव्हते.
हा,
2014ला पुन्हा माझा पराभव झाला. 1995ला, त्यानंतर 2004ला आणि 2014ला माझा पराभव झाला. 2009ला मी निवडून आलो, परंतु तेव्हा हितेंद्र ठाकूर उभे राहिले नव्हते. त्यामुळे थोडक्यात हितेंद्र ठाकूर यांचा पराभव माझ्या हस्ते झाला नाही. आता ही 2024ची निवडणूक झाली. व्यक्तिशः त्यांचे माझे काहीही संबंध नाही, दुराव्याचे संबंध नाही, आमची दुश्मनी नाही आहे, परंतु त्यांच्या एकूण कार्यप्रवृत्तीला हा आम्ही विरोध करत आलो. गावाचं गाव पण टिकलं पाहिजे, हरित पण टिकलं पाहिजे आणि ज्या जो काही जे जे काही राजनीती ते करतात त्याला माझा विरोध होता आणि तो आजही आहे. तर 2024चा जेव्हा प्रश्न आला त्यावेळेला 14 नंतर मी असं ठरवलं होतं की मी एका मतदारसंघात अडकून पडणार नाही, कारण राज्यामध्ये आदिवासींचे प्रश्न आहेत, विशेषतः म्हणजे अति मागास असा जो समाज आहे, कातकरी समाज, ज्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचलं नाही, त्यांना जेवणाची भ्रांत आहे, ते खाऊ शकत नाहीत, उद्याचा विचार नाही, अशी आदिम जमात जी आहे त्यांच्याकरता काम करायचं मी ठरवलं आणि त्या दृष्टीने मी संघटनेतर्फे काम सतत करतो. त्यामुळे जेव्हा मला विचारणा झाली आणि सांगण्यात आलं मला की आपण वसईची निवडणूक लढवा, तेव्हा मी नम्रपणे देवेंद्र फडणवीस यांना नकार दिला की मला निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये पुन्हा यायचं नाही. आणि तेव्हा त्यांनी स्नेहाला, ते ओळखत होते माझ्या मुलीला, या अनेक संघर्षामध्ये त्यांचा परिचय झालेला होता, तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही स्नेहाला तरी उमेदवार करायला सांगा. आणि मग आम्ही विचार करून स्नेहाची उमेदवारी जाहीर झाली आणि शेवटी ती निवडून आली. हा असा सगळा आहे आमचा मूळ जो आहे स्नेहा सुद्धा त्या आदिवासी भागामध्ये आदिवासींच्या सर्वांगीण उन्नतीसाठी त्यांना हक्क मिळावा, मूलभूत अधिकार मिळावे, त्यांची गुलामी नष्ट व्हावी, गुलामी विरोधी आपण म्हणाला तसं गुलामी विरोधी आंतरराष्ट्रीय पुरस्कार संयुक्त राष्ट्र संघाने 1999ला मला आणि माझ्या पत्नीला दिला. तो देशातला पहिला पुरस्कार आहे या पद्धतीचा गुलामी नष्ट करणारा पुरस्कार. त्यामुळे आमचं काम हे मुळात सामाजिक स्वरूपाचं, संघटनात्मक स्वरूपाचं आहे, राजकीय स्वरूपाचं नाही. परंतु राजकारण आम्ही त्याज्य मानत नाही, म्हणून प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही पाठिंबा देत आलो. भारतीय जनता पक्षालाही गेले असं धरून चालू आपण की 2004 पासून म्हणजे 20 वर्ष आम्ही भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल यांना पाठिंबा देत आलो. त्याच्या आधी आम्ही काँग्रेसलाही पाठिंबा दिलेला आहे. पण मी काँग्रेसमध्ये प्रमुख सामाजिक न्याय विभागाचा राज्याचा प्रमुख होतो. इथली परिस्थिती जी आहे ती पाहता त्याला पर्याय नव्हता आणि ही परिस्थिती आताची जी आहे निर्माण झालेली आहे, यात मला असं वाटतं की एक धडा लोकशाहीने दिलेला आहे की कोणी कितीही मोठा असला तरी सुद्धा त्याचा पराभव होऊ शकतो.
म्हणजे आम्हाला जे तालुक्यात ऐकायला मिळालेलं आहे की विवेक भाऊ पंडित यांनी जी श्रमजीवी संघटना स्थापन केली, आमच्या अनुभवानुसार किंवा वाचनानुसार 1982 रोजी, तर त्या सालापासून तर विवेक पंडित भाऊ यांचा जो संघर्ष राहिला, तर काही जुने जाणकार सांगतात की विवेक भाऊ पंडित यांचं स्वप्न होतं की ह्या हुकुमशाही विरुद्ध म्हणजे हितेंद्र ठाकूर यांना मी स्वतः हरवेल, परंतु ते स्वप्न ते तुमच्या मुलीने साकार केलं, तर हे खरं आहे का?
माझं स्वप्न एवढं छोटं छोटं नाही आहे. हितेंद्र ठाकूर किंवा त्यांची राजकीय लढाई हा एक भाग आहे त्याचा. माझं इच्छा होती की अशा पद्धतीचं राजकारण संपलं पाहिजे. राजकारणातली गुंडगिरी, राजकारणातली दहशत ही संपली पाहिजे, असं स्वप्न माझं होतं. हितेंद्र ठाकूर पराभूत व्हावा असं माझं स्वप्न नव्हतं. त्या पद्धतीची दहशतच राहू नये. मी म्हणेन की आता ते खऱ्या अर्थाने 2009ला मी केलं ते, पण ते अपूर्ण राहिलं होतं, ते आज पूर्ण झालं. म्हणजे यापुढे अशा पद्धतीची दहशत किमान वसईमध्ये कोणी करू शकणार नाही. माझ्या स्वप्नाबद्दल विचाराल तर मला हा देश खरोखर स्वतंत्र व्हावा. आज माझंही मला असं वाटतं की देशाच्या संविधानाला काल 75 वर्ष झाली, मूलभूत अधिकार आहे, परंतु असंख्य नागरिक असे आहेत की जे मूलभूत अधिकारापासून वंचित आहेत.
संविधान
त्यांना जगण्याचा अधिकार नाही, सन्मानाने जगण्याचा अधिकार नाही, अनेकांना शिक्षण नाही, आरोग्याची हेळसांड आहे, सर्वकडे आहे, राज्यभर आहे. तर ती परिस्थिती बदलावी, सर्व सुखाने समाधानाने राहावे, आदिवासींना या मुख्य प्रवाहामध्ये आणलं जावं, ते चांगले शिकावेत आणि एक चांगला सुदृढ समाज बनावा असं माझं स्वप्न आहे. ही हितेंद्र ठाकूरची लढाई मी काय राजकीय हे नाही आहे, त्यामुळे त्या दृष्टीने माझं स्वप्न विचाराल तुम्ही तर मी तुम्हाला सांगतो की माझं स्वप्न आहे की हा देश खरोखरीच बंधुभावाने नांदणारा आणि सुखा समाधानाने जगणारा असा असावा. त्यासाठी जे प्रयत्न मला करता येतील ते प्रयत्न आपण करतो.
आपल्या या वसई पश्चिम पट्ट्यापासून ते साधारण भारतीय जनता पक्षाचे 5 आमदार निवडून आले, तर यामध्ये आपली कन्या स्नेहा पंडित तथा दुबे या निवडून आल्या. तर आपण या आमदार म्हणून स्नेहा दुबेंना आणि एक कन्या म्हणून त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
मी स्नेहाला हे सांगितलेलं आहे आणि पुन्हा पुन्हा सांगेल की पक्ष, कोणताही राजकीय पक्ष हा सत्तेसाठी असतो, सत्ता मिळवण्यासाठी, आणि सत्ता ही लोकांच्या सेवेसाठी असते. सत्ता हे साधन आहे, त्यामुळे सत्ता ही स्वतःच्या भल्यासाठी नसते, ती लोकांच्या सेवेकरताच असते. आता स्नेहाला विधानसभेची उमेदवारी म्हणजे ती आमदार बनल्यामुळे तिच्याकडे सत्ता आलेली आहे. त्या सत्तेचा उपयोग तिने कायम लोकांच्या आणि विशेषतः दुर्बलांच्या सेवेकरताच केला पाहिजे, त्यापेक्षा इतर कशाकरताही करता कामा नये, हे माझं तिला सतत सांगणं राहील. आणि मी जिवंत असेपर्यंत मी तिच्यावरती हे करते की नाही याच्यावर करडी नजर ठेवेन. जर तिच्या हातून असं काही विपरीत घडताना मला दिसलं तर पहिला विरोध करणारा मी असेल. पण मला खात्री आहे की माझा वारसा तिच्या मागे आहे, ती कुठल्याही प्रलोभनाला बळी पडणार नाही आणि जनतेच्या सेवेसाठीच ती समर्पित असेल.
धन्यवाद. आपल्यासोबत श्रमजीवी संघटनेचे संस्थापक, आपल्या जीवनाचा आयुष्य पूर्ण सामाजिक लोकांना, गरिबांना देणारे विवेक भाऊ पंडित होते. यांची कन्या वसई मतदारसंघ 133 मधून निवडून आल्यानंतर आपण त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांचे विचार जाणून घेतले आणि वसईचा जुना इतिहास थोडा समजून घेतला, जेणेकरून नवीन पिढीला एक संदेश जावा हीच या ठिकाणी अपेक्षा. तर त्यांचे धन्यवाद.